वहिनी, अ वहिनी, काय झालं? काय झालं नाही ना? खाली जाऊ शकता लगेच. चलो रेडी, सरका इकडे. तळ्यात मळ्यात मळ्यात. मी कुठं म्हटलं काय? वहिनी म्हणता नाही, मी नाही, मी नाही, मी काही बोलत नाही तरी म्हण. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात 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 मळ्यात. होया, चला वहिनी. चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी, अ वहिनी, तुमचं नाव सांगा.
दुर्गा भारत जेजुरकर.
आणि जर चुकून ड्रॉ मध्ये नाव निघालं तर खेळायला संधी मिळणार आहे. तुम्ही आलात, खूप छान खेळलात, धन्यवाद. तुम्ही जाऊ शकता. तळ्यात, बरोबर बरोबर, किती सोपं आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. चलो रेडी, चलो. मळ्यात तळ्यात तळ्यात. ओया. चला चला वहिनी, चला. त्यांना काढून दिलं, तुम्हाला जायचं वाटतं त्यांच्याबरोबर. त्यांचं बघू नका, तुमचं बघा. आपल्याला दुसऱ्याच्या घरात डोकाची लई सवय बाबा. शरडी तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी जपून खेळा, जपून खेळा. नाव काय तुमचं?
शीतल.
पुढचं
शीतल शरद जाधव.
मला वाटलं उद्या सांगता का मी गेल्यावर. चल रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. होय, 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 होय. काय काही नाही, काही नाही, काही नाही, टेन्शन घेऊ नका. वहिनींसाठी टाळ्या द्या. मळ्यात तळ्यात तळ्यात. परत चलो वहिनी जपून खेळा. मला दहा मिनिटात राऊंड संपवायचा आहे, कारण मधला अर्धा तास वाया गेलाय, त्यामुळे खूप स्पीडनी पुढे जाणार आहे. टायमिंगचं मला बंधन आहे, कारण तीन राऊंडमध्ये हा कार्यक्रम संपवायचा आहे. चलो, कारण पुढच्या खूप विनोदी स्पर्धा बाकी आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ते हसायला लागले आता मला पण. यांचं काही खरं नाही बाबा. सारखा इकडे. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. उय्या.
जे नको व्हायला पाहिजे होतं ते झालं. चलो तळ्यात मळ्यात. किती आऊट झाल्या? चलो तळ्यात तळ्यात. वहिनी चला चला चलो तळ्यात. वय चला वहिनी वहिनी रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात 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 तळ्यात. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. उरे वहिनी जपून. डोकं फोडायचा विचार आहे का तुमचं? लय वेळा झाला आता. चल रेडी. तळ्यात मळ्यात. सर तिकडे पंचवीस नावं काढावं पुढच्या राऊंडसाठी लगेच, आणि ते पटापट घोषित करायचे आहेत. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. चला ओके. आणि या.